नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. हिवाळ्याचे दिवस आहेत, गाजरचा हलवा ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करीत आहे. अर्धा किलो गाजर घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचं वरचं साल थोडंसं काढून छान किसून घेतले. साखर, तूप घेतले, काजू बदामाचे तुकडे घेतले. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घातले आणि ते पातळ झाल्यानंतर हे किसलेलं जे गाजर अर्धा किलो ते घेतले आणि ते परतून घेते तुपामध्ये. चार काजू, चार बदाम याचे तुकडे करून घेतलेत आणि ते सुद्धा या गाजराच्या किसाबरोबर परतून घेणार आहे. किस परतून घेतला, मऊ झाला म्हणजे कचकच लागत नाही खाताना हलवा. तर झाकण ठेवून दोन मिनटासाठी छान वाफ आणून घेते गाजराच्या किसाला आणि त्याच्यामध्ये हे अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि अर्धा एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम असं ताजं क्रीम दुधावरची साय ते काढून ठेवली होती मी, ती मी घातलेली आहे. खव्याच्या ऐवजी आपण असंही करून घेतलं घातलं तरी खूप छान लागते चव. तर अशा पद्धतीने मी करते आहे आणि थोडा रसदार असलेलाच गाजराचा हलवा घरी आवडतो म्हणून मी अशा पद्धतीने तो करते आहे. तीन कप गाजराचा किस होता तर दीड कप साखर त्यामध्ये मी घालत आहे आणि कारण तो शिजून पुन्हा कमी होतो. तर सर्व छान पुन्हा मिक्स करून घेते साखर आणि गाजराचा किस. सात आठ मिनिटामध्ये तो हलवा तयार झालेला आहे झाकण ठेवून. तर ही वेलची पूड साखर घालून कुटलेली होती ती घातली आहे आणि पुन्हा सर्व छान मिक्स करून घेते. लो टू मीडियम हीटवर सात आठ मिनिटामध्ये गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. थोडासा रसदारच आवडतो घरी म्हणून मी अशा पद्धतीने केलेला आहे. काजू बदामाचे तुकडे घालून तो छान डेकोरेट केलेला आहे. पहा, हलवा तयार झालेला आहे. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.